हंडरगुळी गावच्या ग्रामपंचायतीच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी हंडरगुळी गावात बाजारासाठी पणन विभागातर्फे बांधण्यात आलेले ओटे शासनाची कोणतीच परवानगी न घेता पाडून टाकले आहे. याची चौकशी करावी म्हणून सतीश सुळे महाराज यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना तक्रार देऊन चौकशी करण्याची विनंती केली आहे. नाही केल्यास विविध आंदोलने करून बाजार वाचविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे तक्रारीत नोंदविले आहे.
आज दिनांक 20/6/2024 रोजी बाजार बचाव आणि हंडरगुळीची गावची शान बढाव यासाठी जो मनमानी कारभार हंडरगुळी ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंच करत आहेत आणि यामागे मात्र शासन गप्प बसलेलं आहे, त्यासाठी शासनाला जागं करण्यासाठी आज तहसीलदार साहेब, BDO साहेब, कलेक्टर साहेब या सर्वांकडे मी आज निवेदनाचा अर्ज घेऊन आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिनांक 13/6/2024 रोजी पणन महामंडळातून शासनाने जो फंड दिला होता की हंडरगुळीच्या बाजारपेठेसाठी जो फंड देऊन बाजाराच्या सोयीसाठी जे मोठे वट्टे बांधले होते ते मोठे वट्टे कुणाचीही शासकीय परवानगी न घेता ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकांनी मिळून ते वट्टे पाडलेले आहेत. याला कोणाची शासनाची परवानगी घेतली यांनी फक्त मनमानी कारभार हंडरगुळीच्या ग्रामपंचायतमध्ये चालू आहे. त्यानंतर हंडरगुळीमधील ग्रामसेवक साहेबांनी या गावच्या बाजारासाठी प्रशासनाने दिलेली 5 एकर 2 गुंठे जागा या ठिकाणी ग्रामसेवकांनी 400 ते 500 बोगस आट देऊन आणि याच्या रजिस्टऱ्या करून जनतेची एक दिशाभूल करून त्यांनी स्वतःचे घरं मांडलेले आहेत. याची देखील चौकशी आणि याच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. नुसती कारवाई नाही झाली पाहिजे तर ग्रामसेवक साहेबाला जोपर्यंत बडतर्फ करत नाहीत तोपर्यंत यासाठी माझा लढा चालू राहील. आणि जर याला शासकीय कुणी जरी यामध्ये जर शह देऊन याच्या मागे जर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न जर कुणी जर केलं, मी तहसीलदार साहेब, BDO साहेब, CO साहेब, कलेक्टर साहेब सर्वांना विनंती करतो, तुम्ही जर तुमच्या खुर्चीला शासकीय याला जर तुम्ही जर मान देत असाल तर मला न्याय मिळाला पाहिजे. आणि जर तुम्ही त्या खुर्चीला जर इमानदार असाल तर तात्काळ चौकशी लावा, अन्यथा तहसील साहेब, BDO साहेब, CO साहेब माझा या ठिकाणी उदगीरसाठी जोपर्यंत न्याय मिळाला जाणार नाही तोपर्यंत माझं बेमुद्दत आंदोलन उपोषण झाल्याशिवाय मी बसणार नाही. मला न्याय हवा गावच्यासाठी, गावची शान आहे, माझा बाजार वाचवायचा आहे आणि यांची चाललेली हुकुमशाही मला बंद करायची आहे. म्हणून ग्रामसेवक साहेबांना तुम्ही लवकरात लवकर चौकशी लावून बडतर्फ करा.